नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे एक नवीन ऑफिसरची एंट्री इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हा ऑफिसर सौमित्राला म्हणतो, हे घ्या, आज तुमच्या भावाची कोर्टामध्ये पेशी आहे आणि लवकरच आम्ही त्यांची कस्टडी घेऊ. तुमच्या भावाला कसं वाचवायचं ह्या गोष्टीकडे लक्ष द्या, असं म्हणत त्या नवीन ऑफिसरने ह्यांना आवाहन दिलेलं आहे. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की जानकीला ऋषिकेश म्हणत असतो की आपल्या शहरामध्ये एक नवीन ऑफिसर आला आहे आणि तो माझी केस हँडल करणार आहे आणि त्याने ही ऑर्डर दिलेली आहे पेशीची, उद्या कोर्टामध्ये माझी पेशी आहे, तुरुंगात जाण्याचा लिफाफा आहे, असं ऋषिकेश जानकीला म्हणतो. तर इथं आपल्याला पाहायला मिळेल की ऋषिकेश नानांना शोधण्यासाठी तयार झालेला आहे आणि तेवढ्यात तिथे सुमित्रा येते आणि सुमित्राला ऋषिकेश म्हणतो की आई, मला आशीर्वाद दे, आज कोर्टामध्ये माझी पेशी आहे आणि ह्या पेशीमध्ये माझ्याकडून निकाल लागू दे, असं तो म्हणतो. तर यावरती सुमित्रा म्हणते, ऋषिकेश, जर तुला वाटत असेल की मी तुझ्यावरती कायमस्वरूपी विश्वास ठेवावा तर काहीही कर, वाटेल ते कर, पण नानांना माझ्यासमोर घेऊन ये आणि त्याच वेळेस मी तुझ्यावरती विश्वास ठेवेल. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की ऋषिकेश आणि जानकी दोघेही सुमित्राला आव्हान देतात आणि म्हणतात की आम्ही तुमचा शब्द खाली पडू देणार नाही, नानांना आम्ही तुमच्यासमोर लवकरात लवकर आणून उभं करणार आहोत. आता ऋषिकेश आणि जानकी ह्या नवीन संकटाला कसे सामोरे जातात.